सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड येथील जीवन विकास विद्यालय या शाळेला दिनांक 1 फेब्रुवारी रोजी एनसीसी युनिटचे पत्र प्राप्त झाले. शाळेची पाहणी करण्यासाठी आलेले 13 महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Umesh Shukla यांनी शाळा महाविद्यालयात भेट देऊन लागणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी केली. सिलेक्ट झालेल्या 25 विद्यार्थी कॅडेट्सना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या वतीनं व क्रीडा विभागाच्या वतीनं उमेश शुक्ला यांचं स्वागत करून शाळेतील सुविधांची माहिती दिली. संस्थेचे अध्यक्ष मुकुंदराव देशमुख, सहसचिव काशीनाथ नागरे, प्राचार्य भांगे, उपप्राचार्य गायके, पर्यवेक्षक DL Wayal, GO Deshmukh, Rahul Shirke, DP Kakade, दहा तोंडे, नितीन देशमुख, नंदू बाबूजी, अरुण चव्हाण यांच्यासह शाळा महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जीवन विकास विद्यालयात तालुक्यात प्रथमच एनसीसी युनिट प्राप्त झाल्यानं विद्यार्थ्यांना नवीन संधी प्राप्त झाली आहे. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.